नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजार भाव पातळी, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी आणि देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती सध्या काय आहे व याचा परिणाम येत्या 30 दिवसात कसा होणार समजून घ्यावा लागेल. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर येत्या 30 दिवसामध्ये जागतिक सोयाबीनचा पुरवठा वाढणार आहे आणि वाढलेल्या या पुरवठ्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव जो सध्या $11.50 प्रति बुशेलच्या आसपास आहे तो त्याच आसपास राहण्याची शक्यता आहे. म्हणजे येत्या 30 दिवसात जागतिक सोयाबीन बाजारभाव वाढण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. जर देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये निवडणुकांमुळे खाद्यतेलाचा विक्रमी साठा हा भावावरती दबाव टाकणार आणि मोहरीची होणारी आवक याचाही दबाव भावावरती येणार. पण सोयाबीनचा भाव एवढ्या दबावात आहे की याच्यापेक्षा खाली आता बाजार जाणार नाही. दुसरीकडे सोयाबीनची आवक ही दिवसेंदिवस कमी होताना दिसत आहे. याचा सकारात्मक परिणाम सोयाबीनच्या बाजारभावावरती दिसू शकतो. यामुळे त्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनच्या बाजारभावात 200 रुपयांपर्यंत तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला 4600 पार जाताना दिसू शकतो. पण जेव्हाही देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4600 पार जाताना दिसेल तिथं कमीत कमी 50% सोयाबीन विक्री करा आणि बाकी 50% 100-200ची आणखीन तेजी आली की तिथं विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची इथं अजिबात शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.